हा जो प्रकार तुम्ही पाहता बरेचदा शेंड्यातले पानं हिरवे असतात आणि झाडाचे मधातला जो पॅच आहे, आता खालीसुद्धा हिरवा आहे, पण मधातला भाग जो आहे तो जांभळा, लालसर जांभळा असा पडलेला तुम्हाला दिसतो, हा पाहू शकता. तर मग हा काय प्रकार आहे, तर इथं जे अन्नद्रव्य आहे झिंक आणि फेरस, जसं मी त्या दिवशी सांगितलं आहे की जो चार्ट असतो तो कसा वाचायचा, जो अन्नद्रव्य कमतरतेचा जो चार्ट आहे तो कशा पद्धतीने त्याचं वाचन करायचं. तर तुम्ही जर तिथं पाहिलं असेल तर झिंक आणि फेरस हे दोन असे घटक आहे ज्यांची कमतरता आहे पिकाच्या मधातल्या भागात जाणवते, असं मी तुम्हाला सांगितलं होतं. इथं तुम्ही जे चना पिकात ह्या जे लक्षणं दिसतात बरेचदा, तर हे झिंक किंवा फेरस, मुख्यतः झिंक या अन्नद्रव्याचे लक्षणं हे असतात. आणि मग हे कसे भरून काढायचे, तर तुम्ही याचा स्प्रे करू शकता, फवारणीद्वारे तुम्ही हे देऊ शकता. चिलेटेड झिंक आणि फेरस, फेरो झिंक नावाचे प्रोडक्ट बाजारात आहेत किंवा फेरस झिंक किंवा वेगवेगळ्या नावाने ते असू शकतात. फेरस आणि झिंक त्यामध्ये असलं पाहिजे चिलेटेड फॉर्ममध्ये, आणि त्याचा 25 ते 30 ग्रामचा 15 लिटर पाण्याला डोस घ्यायचा. सुंदर रिझल्ट तुम्हाला तिथे येतील. फुलातसुद्धा तुम्हाला एक मजबूती आलेली जाणवल. ज्या जमिनीमधला आपण व्हिडिओ पाहिला की तिथं झिंक आणि फेरसची कमतरता मी चना पिकावर दाखवली तुम्हाला, तर ती जमीन अशी होती की थोडी हलक्या स्वरूपाची होती, म्हणजे तिथं खरंच झिंक आणि फेरसची कमतरता असू शकते. परंतु आता ही जी जमीन तुम्ही पाहता एकदम काळीची भुसभुशीत जमीन आहे, जवळपास 20 फूट खोल पर्यंत इथं काळी जमीन आहे आणि ही वर्धा जिल्ह्यातील वर्धा नदीच्या काठावरची जमीन आहे, बरोबर आहे तन्मय भाऊ? तर इथं तुम्ही पाहू शकता एवढी जर काळी जमीन आहे तर मग इथं अशा जमिनीमध्ये अन्नद्रव्य हे सगळे प्रकारचे अन्नद्रव्य भरभरून असतात, भरपूर मोठ्या प्रमाणात असतात. मग अशा जमिनीत इथं झिंक सारख्या अन्नद्रव्याची कमतरता दिसणं शक्य आहे का? काळीच्या जमिनीमध्ये सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य असतात, त्यामुळं मग त्या जमिनीत झिंकची कमतरता कशी काय आणि इथं कसं काय ते दिसत आहे झिंकची कमतरता? तर मंडळी लक्षात घ्या, प्रत्येक अन्नद्रव्य जे आहे हे दुसरे जे काही पिकाला लागणारे जे 16 प्रकारचे अन्नद्रव्य आहे याच्यासोबत रिॲक्ट करत असतात. त्याच्यामुळं या जमिनीमध्ये जर नत्र भरपूर असेल तर झिंक चांगल्या प्रकारे उपलब्ध होईल, सल्फर असेल तरी झिंक चांगल्या प्रकारे उपलब्ध होईल. परंतु या जमिनीत जर स्फुरदचं प्रमाण जास्त असेल आणि झिंकचं प्रमाण जास्त असेल तर स्फुरद त्या पिकाला झिंक उचल करू देत नाही. लक्षात आलं का? मॅग्नेशियम जरी जास्त असेल या जमिनीत तरी ते झिंकची उचल करू देत नाही. तर हे जे अन्नद्रव्याचे जे गणित आहे हे गणित तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला हे गणित समजत नसेल तर मग काय केलं पाहिजे, तर आजच Agri Power channel subscribe करा, म्हणजे तुमचे जे काही पुढे येणारे जे सगळे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न मी तुम्हाला तिथं सॉल्व्ह करून देणार आहे. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वार तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.